हो काही राजा आहे का नाही आलाय आणि माझ्या संग भांडणं करायला लागलाय बिना कामाची.
तुझा काय संबंध?
तुझं काय घेणं देणं आहे? तू इकडे का आलाय?
तुझा संबंध काय माझ्या?
तू इथं का आलाय?
तुझा संबंध काय माझ्या लेकरांना माझ्या विरोधात उभा करायचा?
तुझा ह्याला कळतं वय? हो का ह्या पोराला कळतं का विरोधात उभा करायला ह्याच्या?
पोर नाही, पोरगी पोरगी मला म्हणती, पोरगी म्हणती आज तुझी आहे मी, आज तुझी आहे, तुमची नाही मी.
हा हा काय पोरगी, काय तुझ्या पोरगी संबंध? हा काय आणि मग हा मग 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 संबंध म्हणजे मग काय तुला सांगते शिकवते का म्हणते नाही तू तुझ्या आई बापाला शिवाय दे म्हणून.
हा, काय संबंध? हा, आणि पप्पा तुम्ही मला पैसे द्या ना, आणि आज तुम्हाला पैसे देते.
आम्हाला नाही देत, देतच नाही.
हा, माझ्या विरोधात लेकर उभा करत
काय देतो तू पोरीला? अरे तू पोरीला काय देतो मला सांग की तू काय देतो, काय देतो तू?
पुढलं तू वागूच नको.
कुठलं तू वागू नको मला, तू उठलीच ना, चल निघ घराच्या बाहेर.
नाही सांगणार, माझ्या आईचं घर आहे.
हा तू गेली तुझी आई जा.
म्हणजे तू जाते तुझ्या नवऱ्याच्या घरी, माझ्या घरी काय?
म्हणजे काय म्हणजे काय हेच थांबणार मी? काय जाणार?
काय संबंध तुझा इथं?
जाणार नाही.
तुझा संबंध काय इथं?
संबंध काय म्हणजे?
हा, संबंध काय म्हणजे माझ्या घरातली फरशी न्यायची मला काढून.
संबंध काय म्हणजे माझ्या आई बापाने मला जन्म दिलाय. कुठली फरशी? कशाची फरशी?
आणि मग
पैसा दिला तर नगद रुपये.
कुणी हा रडू नको बाळा, रडू नको बाळा.
हा आम्ही हा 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 करू नको. हा रडू नको बाळा, रडू नको बाळा. दारू पिऊन आले का काय काय माहित नाही भाऊ बहिणी लोक. तुम्हाला सांगते माझ्या मागं धिंगाणा लावला ह्यानं कवाची काय.
हा,
माझ्या पोटाला अजून अन्न नाही, मी अजून जेवली नाही.
माझ्या
सकाळी कांदा पोह्यांच्या पेली होती मी.
भरपूर खालाय कांदा पवनच्या, आणि मी चहा पिऊन पोहा गेलो.
हा ए बघ तुझं काय आहे का? आम्ही काय तुला मागतो का? आम्ही तू आम्हाला देतो घेतो.
ऐकून घे, ती मला सांगू नको, गरब आहे मानलंय पाया बेकार मग म्हणजे
कुठलं कुठलं घर? कशाचं घर? इथं सगळे पाहिजे. मग मग कस्तुरबाईला आणावी लागल, आईला वर गेलेले आणावी लागल, त्या आव्याला आणावं लागल.
आणखी नाही नाही नाही, आईच्या आई अजून जिवंत आहे बाळा.
आणि मग र बाळा तू निग्र बाळा तिथनं बाळा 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 जर गॅस ही भरून आण जा बाळा, जर बाळा नको आम्हाला त्रास देऊ तू बाळा.
लगेच नाटक नाही निघणार. माझं फरशी काढायची मला घरातली आणि आणि हा आजार माझ्या दाढी कराय पैसे नाही म्हणून मला म्हणते या जळबूत दिसतो या जळबूत.
मग 10 रुपयाला पैसे जातोय, 10 रुपया पैसे येतो.
काय तो संबंध आहे मला बोलायचा? तुझा संबंध काय?
पैसे म्हणजे काय? किती उलटा न्याय आहे भावा बहिणीनं म्हणतोय मला ज्वारीला पैसे दे, मला जुलाब लागले तर म्हणजे काय आम्ही काय ह्याचे उक्त विक्त घेतलंय बाई?
आज तुझं ना का आम्हाला पैसे
हा मग उठ की मग उठ.
माझं काय म्हणजे मला उडवी तू वय मी टिकावाचा काय
कुठलं दांडा काढेल खोऱ्याचा. हा हा दातळाचा काढीन दातळाचा.
टिकावाचा
हा दाबणं ठोकीन अशी
दाखवला मार का झाला पोराचा मार.
लई करून. बरं मला काय म्हणायचं, तुझ्या घरात येतो का आम्ही?
माझ्या घरात मी यायचं संबंध माझंच घर आहे आणि काय करा तू हाल तुझ्या नवऱ्याचं घर, तुझ्या नवऱ्याचं घर तुझ्या तिकडं कुठं असेल तिकडं बघ.
येतो का त्या घरात आम्ही? येतो का? कुठनं दगडा घालीन. कुठलं नवऱ्याचं घर? कुठलं? हा माझं लग्न झाल्यापासून इथं आहे मी.
हा, काय संबंध?
काय संबंध म्हणजे?
काय संबंध?
काय संबंध म्हणजे काय?
शर्ट 12 किलो वेळ
माझी आई माझा बाप, माझ्या आईपाशी मी येऊन राहायची, माझ्या आईपाशी हक्काने मी राहणार.
माझी शर्ट ए दे शायनिंग खाणार.
तू कोण? चल निघ. चल हाल
तुला वाटलं की असं सोप्यात जाईल, पण सोप्यात नाही जाय.
सब आवडता आता सगळा पसारा घेऊन येणार आहे. तू काय कर, चल निघ, बघ तिकडे जमता.
पसारा होय कुठं?
हो इथं पण मला शक्यतो आणायची काय गरज नाही. माझ्या आईनं मला दांडगा परपंच ठेवलेला आहे.
कुणाचा?
माझ आहे माझ्या आईनं
दिला का रे एक तरी भांड्यांनी मारत तर काढलं तर सगळं माझंच निघाल ह्याच्यात. तू काय सांगायला लागलास मला?
भांड्याचं नको सांगू, लय भांडी आहे ती माझ्याकडं.
मग कशाचं? मग काय प्रॉपर्टी ठेवली काय तुझ्या आई बापाने कमवून 5-6 एकर?
पाटपटी पाटपटी त्यांनी कमावलं नाही, पण जीवनात घालून त्यांनी.
मग बर मला काय म्हणायचंय, ज्यावेळेस आहे होतं त्यावेळेस आपला एक गुंठा तू जागा करून घेतलाय का नाही, घेतलाय का नाही नावावर? हा मग तिकडे जायचं, इटा मी सिमेंट हे आणायचं, बांधायची घरघर राहायचं आपलं निवांत.
अहो माझं माझं आहे तू बारकी आहे म्हणून
आम्हाला कशाला त्रास देतो तू? कुठलं काय तिथे माझंच आहे, मॅजच आहे की मॅजच आहे मग सांगितलं असतं तिनं.
जा की सिमेंट फिमेंट आणून करतो म्हणता हो की तिकडे नाही कसा तंता नाही एवढं.
जायचे सिमेंट बिमेंट आणून
पोर माझी हिरवा दोघं झाले.
पायरी उलटून यायचं नाही.
असा बोलायचं नाही, मात करायचा नाही,
हा बाळा बाळा मग इट्टा घालीन बाळा.
रडू नको बाळा, फक्त गणी डोळ्यात पाणी काढलं बाळा.
हा तूच नको रडू, आम्ही नाही रडत. आमच्या दम आहे बाळा.
बाळा आमच्यात लय दम आहे बाळा.
हा र बाळा दिसते र बाळा.
दिसत बाळा म्हणून वेळ काळ गडळ
हो र बाळा. बाळ किती कन्ना कन्ना कामाला जात व बाबा बहिणींना बाळा.
गटळाचं निबाळ होत बाळा.
हो हो तर निळ्या बाळा.
आज तू जरी वावडी तुझी वरल्या जर हवेत उडत असेल,
अरे बाळा नाही र रुपयाला मग असते र बाळा. बावडी नाही र माझ्या शिवर बाळा.
वरल्या हवेत जरी वरल्या वरल्या हवेत ए मग तू निघ.
ए बा तू का माझ्या डोक्यात यायची, तू उठीत ना कुठं? ए द्यावं ते काटे निघन मी कुठलं म्हणतोय.
काय झालं? काय झालं?
तू कशाला आली इकडं?
कशावर कालवा लावलाय पाहिजे?
कसं आले म्हणजे इथं राहणार मी माझ्या आईच्या घरात, तू कोण मला सांगत काय संबंध म्हणजे निघायचं म्हणजे हलायचं इथनं म्हणजे दगडा घालीन हालायचं चिबायचं म्हणली म्हणल्यावर तो निघच.
नाही समज तुझा, तू निघायचं, तू इथलं हाणायचं. हा तू निघ, तू निघत, तुझा संबंध नाही.
हो तुझा संबंध नाही, माझा तिथं संबंध आहे.
आणि तू जरी किती तुझी पाहुणी रावली आली ना 150 बेबी आणतो.
हा आणखी मग की अरे देव, तू आपण गाव का घेऊन येणार त्या बाळखोडीचं मला काय गेलं जर पडलंय होय?
हा आत जगाने रडू नको बाळा,
आता जेवणार आता देवा
मी तुला पाण्याला नेते.
मायाचं हाय बी तेवढं हिंमत, जेवढं माणसाला तेवढं सांभाळायची, कळलं का?
माझा तेराचा डबा दी.
हो आम्ही आणलाय बा 100 रुपयाचा मी डबा आला नाही, हो मालक झालाय. अरे बाळा, अरे बाळा काय उगा त्या लेकरांमुळे सहन करते भाऊ बहिणीनं मी, नाही तर असलेला आहे का नाही दारात न हो मी पट्ट्या खालनं काढेन, मी लई सर्किट पूर घ्यायन.
काय कशामुळे
दुसरी गोष्ट आहे का ह्या पोरांमुळे मला बसायचं येतं, ही बारकी पोरं आहेत ना, आणि म्हणतोय की माझी पोरं मग आमच्या विरोधात उभा केली हो म्हणतोय या कुत्रा ह्याला आहे का लाज लज्जा काहीतरी.
कुठल्या जाऊ बर जाऊ. ए कुत्रे, ए ले चल आणि ग पटकेला.
ए चल निघ, हल पळ. ती पोरगी का तुम्हाला सांगते शाळेत गेलेली ती पोरगी आली का नाही, पोरगी आली की पळत माझ्याकडे येते, ह्याच्याकडे जात बी नाही.
हो पप्पा,
पुरीला काय घ्यायचं म्हणलं की पोरगी माझ्याकडे येते, ह्याच्याकडे जात बी नाही.
होय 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 होय
आणि ती पोरगी स्पष्ट स्पष्ट म्हणते पप्पा तुम्ही मला पैसे देत नाही, मला आपू देते, मग ह्याच्याकडे आहे तर पैसे देत नाही, मग पोरगी जी देत त्यालाच म्हणणार ना मला देते म्हणून. तू काय सांगायला लागला बाया?
किती आहे मग कागद करून देऊ का?
ठीक आहे नको मला कागद करून, मला कुणाचं नको कागद करून द्यायला, तुमचं तुमच्यापाशीच राहू द्या, तुमचं तुमच्यापाशीच म्हातारा राहू द्या.
हा
आम्ही वेडी माया लावतो, वेडी माया.
लय पुंड.
आम्ही कुणा कब्जा टाकत नाही.
आम्ही चांगली माया लावतो.
कळलं? आम्ही कब्जा करत नाही, आम्ही माया लावतो, माया.
आम्ही कब्जा करतो, आम्ही कब्जा करतो.
जीव लावल्यानंतर रानचं पाखरू जवळ येतं, कळलं का?
होय होय होय.
हो. हा, आम्हाला असं कब्जा असं सापावर इटुळ मारून त्या खाना काढून बसायची सवय नाही, जसं की तू आता बसला इथं.
तुझ्यासारखी डबल डुलकी तूच असते ना.
हा डबल ढोलकी, ती ढोलकी आहे.
हा
आता चौबार ढोलकीने खेळणार आहे. काय म्हणणार तुझं? तर पोराने पडलं र बाळा.
बाळा पाड बाळा आपलं सायडर
बाळा बाळाने अक्का बटाटा सांडलं भावा बहिणींना.
आणू बापाने काढलंय रे बाळा.
हा हे कोणाच्या ह्यानं आणलंय बघा, ह्यानं आणलंय बघा भावा बहिणींना.
आणि मग हा
जा मग, एका पैशावाला तर कारण दिसलं, जाग्याची टाकी भरून आण.
एक कांदे जाणार, गॅसची टाकी आणणार, समजा आणणार.
हो, हा, जा. वाटलं असं दावा ही देऊ का तुला काढून?
ठीक आहे, ठीक आहे.
हा तो तिथं आहे शेडमध्ये.
आणखी आम्हाला गॅसचं पण पाईप बिप जोडावं लागेल कापून.
हो आणा जा.
हा तुला काय वाटतंय?
मला ना काय वाटत आमचं
आणि मग काय वाटेल
काय वाटेल म्हणजे
आता बघायचं काय टाकेल फटका मग.
फटकन बिटका म्हण नको, सशावाली तर पडेल. हा मग गेलं ते दिवस.
अगं आपल्याला हालायचं नाही नाही एवढा विचार कर.
हा हा नाही आला येऊ दे मला, हात तर राहायचं की शाबूत माझं, हला नाही आलं तर बसून दगड घालेल इतकीच मैदाळ अशी दगड गोळा करून हा अ का आता जाईन तरा तरा जाईन आणि पाठी भरून दगड गोळा करून आणि नुसती बसून डोकं पुढे.
कुठलं किती बोट आहे तुझ्या हाताला? तुझ्या हाताला बोट किती आहे ते? हाताला दगड गोळा कर.
तो काय बेडवर मला काय म्हणायचंय, बेडवर तिथं येऊन बसलाय, तुम्हाला भांडतोय, तुझा काय संबंध?
पण माझं घर आहे ना.
कोणाचं घर? कुठलं तुझं घर तिकडं आहे.
तुझं कसं म्हणतो तू?
आता असं मला त्या खोलीच्या बाहेर निघा, तिकडे निघ चल.
नाद नव्हे करून माझा पाया खाल्ला घराचा, उभा केलं म्या घर, फरशी काढीन समजी एका वाले करून.
नाद करू नको माझा. हा. काय काय उपकार केला काय तू? उपकार केला तू? अरे देव, तू घराचा पाय खाल्ला, घर उभा केला, उपकार काय? 5,000 रुपये मोडला काय तू? अरे मोदीजीनं पैसे दिले होतं, तू काय मला सांगायला लागला?
1 लाख रुपये आलं होतं घराला.
आणि तू किती 50,000 50 लाख घालवलं हो, लाख घालवलं.
लाख झाला लाख राहत्या कामावर जाऊन.
हा मग झालं ना, वर्ष महिन्याचं जर 3,000 रुपये जर म्हणलं ना, तर किती वर्ष झालं तू घरात राहतो या?
कोण मी कसं म्हणते माझं नाही
7-8 वर्ष झालं. मग तुझी पोरगी 6-7 वर्ष, तुझी पोरगी 7 वर्षाची झाली आणि त्याच्या आधी लग्न 8 म्हणजे 8 वर्ष झालं.
मग त्या घरात राहतो का?
झालं तुझं भाडं विषय संपला तुझा. एक म्हणजे महिन्याला 3,000 रुपये भाडं, 1 लाख रुपये गेलं तुझं.
पण तुझा काय संबंध आहे? आमच्या भावाच्या नाव आहे पोरं माझ्या विरोधात राहते.
कुठलं भाऊ भाऊ कुठलं कशाचं काय? ए मी भाऊ बहीण तसं नाही म्हणत, माझ्या आई बापाचं आहे मी तर राहणार. तू नको मला भावाचं बहिणीचं सांगू.
आता बघेल मग मार खाची, मार खाचा निघा.
नाही मला भाऊ, नाही मला बहीण, मी कुठलं नातं जपत नाही, मला कुठलं नातं नको. माझं नातं माझ्या आई बापा बरं आहे, ते माझ्या आई बापाच्या नात्याने मी हक्काने तर राहते.
कुठं आहे काय बाप आणखी
आणि माझ्या आई बापा तिथं कपाटात ठेवलेली आहे ती मी. आता माझ्या आईचं वर्षभरात झाल्यानंतर मोठं फोटो बनवून ही तिच्या घरात मी तर लावणार आहे. काय म्हणणार तुझं? बाळा निग्र बाळा, खालर बाळा, बाळा बाळा तुझी लय माझी भांडणं होते बाळा.
बाळा तुझ आहे अगोदरचे बाळा, तुझ्या लग्नाला माझं बोकड ऐकला बाळा. शेरड बायला
बाळा पोलीस केस आधी झालेली आपली बाळा.
होऊन दे की बाई.
केस माघारी घेतली नाही मी बाळा.
मग असू दे की तुझ्या 85 केस पडू दे की माझ्यावर
अजून बी मी जाईन बाळा इंदापूरला.
आणि जाते मग बाळा. ते बी असा बेड्या ठोकून देऊ की बाई
अरे का माझ्या केसाला धरून मारतोय भावा बहीण, पटतंय का ह्याला?
मारायची का? अगं ही तर धरली होती पण हे अशी मोडून तोडून टाकायची ती अशी अशी.
हो का, कसा करतोय हे का? हो का बघ,
हं दोन कमर टाक.
माजलेला बोकड ह्याला म्हणते ती बघा.
कापायचा ती माझ्या
कसला म्हणते ती?
माझ्याला
हा, मस्ती लालाला मांदा मांदा असं.
लय झाले देऊ का तुला? खा.
भावा बहिणीनो, ह्याला आधी बाहेर काढते मी, बघू काय असेल ते. आता ह्याची माझी भांडणं होणारच आहे ती.
बघतो की कशी बाहेर काढ.
काल एक तुम्हाला सांगते, माझा नवरा काल आलेला आहे एक जण माझ्या मागं, तो काल आल्यापासून माझ्या मागं लागला. हो का, ह्यो एक माणूस दिसला. आणि हे एक,
नाही ना, हिचं येडं वाकडं केल्याशिवाय सुट्टी नाही.
ही दोन माणसं आहेत का नाही माझ्या मागं हात धुवून लागलेली आहे ती. पण ह्यांना पण कसं वाटतं माहिती का, मी गबशीन, मी गरीब गरीब नाही, मी उरून पुरीन दोघाला.
गरीब गाय नाही तर I I I I उचलू उचलू आपली, उचलू उचलू आपली.
हा कशी उरून पुरीन दोघाची बी गिरवीन,
बोलू नको आजारी आहे म्हणून. शेंबडाची कुल्फी चारील, शेंबडाची कुल्फी चारील.
दोघाची बी. पहिला कसं होतं माहिती का भावा बहिणीनं, आई बाप तर गेला 10 वर्ष झाले, पण आईसाठी ह्यासाठी मला गप बसावं लागायचं. आता नाही बसणार, तुला बी नाही बसणार, त्या नवऱ्याला बी नाही बसणार, कळलं का?
तुला बघू जिथं टेकल तिथं टेकल,
साम्राज्य इतके चल, मी मराय भेट नाही, मी पण नाही भेट.
जिथं टेकल तिथं टेकल. आणि मी पण नाही देत, मी पण उदार आहे.
आ तुझ्या मागं तर दोन लेकरं आहेत, माझ्या मागं कोणच नाही. हा हा
माझी बघते हो काय एक बीर ईर आहे माझा आणि एक पोरगी आहे. बघू
मग तुझ्या मागं तर दोन आहे ती, पण माझ्या मागं कोणच नाही. विचार कर मग, मी भेट नाही.
जा की मग अशी आली अशी आली तशीच जा.
अशा तसं जाणार काय? तू घेऊन जाणार आहे काय असं गबाळ गुंडळून सगळं?
मग आता डोकं हलवू, डोकं हलवू.
हा गबाळ गुंडळून जाणार आहे का?
ए
काय ह्या ह्या एक बघलं, ह्या एक बघलं घेऊन जाणार आहे?
सामान काढ आपल्या घरातलं, मोकळं कर, मोकळं कर.
हा काय काय कुठलं जर हे थांबा मोकळं करते भावा बहिणीनं, इटा आणती, इटा आणि त्याचं घर मोकळं करते. तुला वाटतं का रे जसं ही म्हातारी मेल्यानंतर जसं तुझ्या घरात ही प्रकरण झालं, हे घर बिरं माघार घेतली, तसं तुला वाटतंय काय तू करशील म्हणून माझ्यावर?
काय संबंध माझा आहे.
हा तुला वाटतंय का तू करशील माझ्यावर?
मी तर मारलाय माल असा बेतारावर, मी प्लास्टर केलाय.
कुठला माल कसं इथं नाव कुठं आहे तुझं बघू, नाव तर नाही तुझं.
मग का नाव गाव का माझ्या घरात कुठं आहे? बाहेर काढलेलं राजू पैसा
हा जा आपलं नाही का चला.
म्हणजे
जा घरी.
आम्ही जातो आता.
हा, जा.
आता व्हिडिओ चालू आहे, जातो.
हं, जा.
बघतो तुला काय.
हा, जा. काय करायचं ते काका मला सरे आम धमकी देतोय बरं का ती बघा.
अय. हा. ते असे त्यांचं पहिल्यापासून असं आहे बरं का.
सरे आम धमकी.
हा.
हा.
थोडं काय झालं की आमचं कॅप्चर करायचं, तुमचं झाकून ठेवायचं.
हा, आणि मग माझं कॅप्चर कर, कॅप्चर कर तुझा मोबाईल चालू.
कुठं आहे मोबाईल माझा?
मला काय माहिती. कॅप्चर कर. तुला किती शिव्या देते, तुला किती हानती, तुला किती मारती, तुला काय काय म्हणते, तुला किती टॉर्चर करती, किती तुला पाण्यात बघती, करते माझं कॅप्चर. तुला काय नको म्हणलं पाहिजे.
पाणी कुठं आहे?
हा, अरे पाणी तरी बरं उठलास का तू? सांगायला लागला मला.
आणि मग मी आजारी असताना पाणी उठून तुला बरोबर
ते झालंय हो का हे.
येड झालंय.